भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे, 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 परी हे दुर्लभ संत जन, परी हे दुर्लभ भक्त जन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. भाग्यवंता घरी भजन कीर्तन, त्याची वाट पाहे रघुनंदन. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई, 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 तोच मुखी घेई हरीचे नाम, तोच मुखी घेई माऊलीचे नाम, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन. भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट पाहे रघुनंदन, त्याची वाट आता चरण आहे.
पाहे. रघुनंदन.
चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा,
चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा,
चोखा म्हणे तुम्ही
आता तरी जागा,
हा, चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, चोखा म्हणे चोखा म्हणजे चोखा मेळा, चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, चोखा
म्हणे तुम्ही
आता तरी जागा, चोखा म्हणे तुम्ही
आता तरी जागा.
रामकृष्ण हरी म्हणा निरंतर.
रामकृष्ण हरी म्हणा निरंतर.
रामकृष्ण हरी म्हणा निरंतर.
रामकृष्ण
हरी हरी.
निरंतर.
त्याची वाट पाहे रघुनंदन.
त्याची वाट पाहे रघुनंदन.
भाग्यवंता घरी भजन पूजन.
भाग्यवंता घरी भजन पूजन.
वा. त्याची वाट पाहे रघुनंदन.
त्याची वाट पाहे रघुनंदन.
त्याची वाट पाहे रघुनंदन.
त्याची वाट पाहे रघुनंदन.